तर काल दुपारी मी देवीला गोडाचा आणि संध्याकाळी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला होता. आणि आज आता शुक्रवार, देवीची उत्तर पूजा करायची होती. आता सगळीकडे उत्तर पूजा ही सकाळीच केली जाते. आता देवीची पूजा जशी काही सकाळी करतात, काही संध्याकाळी पुस्तक वाचतात असं असतं, तसं उत्तर पूजा ही सगळे सकाळीच करतात. म्हणून मीही सकाळीच उत्तर पूजा करायला घेतली. प्रथम देवीला दिवा वगैरे लावला, त्यानंतर जे पाणी ठेवलं होतं त्यानेही नैवेद्याला गोल फिरवलं, स्वतःला हळदी कुंकू लावून घेतलं आणि सगळं काढण्याआधी मी देवीला गोडाचा नैवेद्य म्हणजे गूळ ठेवला. नैवेद्य ठेवल्यानंतर मी फुलं फळं हे सगळं काढून घेतलं. तसेच जे मी देवाला ओढणी लावली होती ती ओढणी, परत आपला नारळ हाही सगळं व्यवस्थित काढून ताटामध्ये ठेवून घेतला. आता जो नारळ आहे मी चारही गुरुवारी हाच नारळ वापरते. तुम्ही दरवेळेस नारळ बदलता का मला कमेंट करून नक्की सांगा. मी हाच वापरते. त्यानंतर मी दरवेळेस सारखी पूजा करून घेतली, तुळशीला पाणी घालून घेतलं आणि इकडे आता सकाळीच नाश्त्याला मी पराठे बनवले होते मेथीचे, ते बनवायला सुरुवात केली. मस्त असे पराठे बनवून घेतले, सगळ्यांना नाश्ता वगैरे दिला. मीही नाश्त्याला पराठा घेतला, मस्त पराठा एन्जॉय केला. Bye bye.